पिंपळगाव शहरामध्ये चोरीचं सत्र थांबता थांबत नाहीये. तोच बंद घर असल्याचा फायदा घेत चोरट्यांनी पिंपळगाव या ठिकाणी आठ लाखांचा ऐवज लांबवलाय. चोरट्यांनी बंद घरांना पुन्हा एकदा लक्ष्य केल्यानं नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. नवीन प्रभाकर जाधव राहणार N D C colony Pimpalgaon Baswant व मंदा सुखदेव कांदळकर राहणार घोडके नगर पिंपळगाव बसवंत हे बाहेरगावी गेले असताना दोनही घरं बंद असल्याचा फायदा घेत चोरट्यांनी शनिवारी मध्यरात्री घरफोडी करून पंधरा हजार रुपये रोख, बारा तोळे सोन्याचा ऐवज असे आठ लाख एकोणावीस हजार रुपयांचा ऐवज लांबविला आहे. पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी या प्रकरणी तपास करतायत. काही चोर सीसीटीव्ही फुटेजमध्ये देखील दिसून आलेत. दरम्यान दिवसेंदिवस पिंपळगाव बसवंत शहरामध्ये चोरीचं सत्र वाढत असल्यानं या संदर्भात ग्रामीण पोलीस अधीक्षक यांना नागरिकांच्या वतीनं निवेदन देण्यात येणार असल्याचं बापू पाटील यांच्या वतीनं सांगण्यात आलंय.
रविवारी पहाटे चार ते अडीच साडे अडीच पावणे तीनला झालेली घटना आहे. आणि त्याच्यामध्ये मला मी गावी गेलेलो होतो. गावी फार्मवर म्हणजे काम होतं मला. बायको मीच राहतो इथं. तर बायको मी गेलेलो होतो. मुलगा नाशिकला शिक्षणाला आहे, त्याच्यामुळे तो तिकडेच राहतो. घरात कोणीच नव्हतं. आणि तो घटक त्याच्यानंतर मला वरती माझी भाऊजाई राहते, तिने फोन केला का बाहेर एक मोटरसायकल आहे आणि घरी खाली खडखुड आवाज येतोय. तर त्या हिशोबाने मग मी माझ्यासमोर असा कृष्णा बेकरे त्यांना तिकडनं फोन केला, म्हटलं बघा बरं काय चाललंय खाली. तर बाहेर एक मोटरसायकल होती आणि बेडरूमचा लाईट चालू होता. त्याच्यानंतर मग त्यांनी आजूबाजूचे गोळा केले आणि येऊस्तोपर्यंत त्यांनी ब- दरवाजे दुसऱ्यांचे पण बाहेरून कड्या लावलेल्या होत्या. त्या काढता काढता आणि तेवढ्यात ते पळून गेले. त्याच्यानंतर मी इथं आलो आणि दरवाजा उघडून मध्ये आलो, बघतो तर सगळं कपाट वगैरे सगळं सगळं सामान सगळं अस्तव्यस्त पडलेलं होतं. आणि जेवढं होतं घरामध्ये बारा तेरा तोळे सोनं आणि कॅश होती काही पंधरा वीस हजार रुपये, ती सगळी गायब झालेली.
पोलीस कंप्लेंट केली का?
हो, पोलीस कंप्लेंट केली, एफ आय आर घ्यायला पण त्यांनी आता काल पाच सहा वाजेपर्यंत, सहा वाजेला मला ते दिलं त्यांनी एफ आय आर नोंद. म्हणे ऑनलाईन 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 स्लो चालतं स्लो चालतं. दिवसभर मी प- पोलीस स्टेशनलाच होतो.
आपली काय मागणी आहे आता?
काय त्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे, चोर पकडला गेला पाहिजे. आपले मेहनतीचे पैसे ते गेलेले, ते परत भेटायलाच पाहिजे. हं?
जिंदगीभरची कमाई आहे ती आपली, ती भेटायलाच पाहिजे आपल्याला.
पिंपळगाव शहरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून खऱ्या अर्थाने आपण जर बघत असाल तर हे चोऱ्यांचं प्रमाण दिवसेंदिवस फार वाढत आहे. खरं तर चिंचखेड रोडला गेल्या वर्षभरामध्ये सत्तर ते ऐंशीच्या वर चोरी त्या ठिकाणी झाल्यात. त्याचप्रमाणे घोडकेनगर असेल, उंबरखेड रोड असेल, तसेच दगुनाना नगर हे विशेष ज्या नागरी वस्ती आहेत त्या नागरी वस्तीमध्ये चोरांनी अक्षरशः धुमाकूळ त्या ठिकाणी घातलेला आहे. आम्ही वेळोवेळी पोलीस स्टेशनला या संदर्भातलं निवेदन या ठिकाणी दिलेत, परंतु कोणत्या प्रकारची कार्यवाही ठोस अशी त्या ठिकाणी झालेली नाही किंवा जे चोर आहेत त्यांना कोणालाही त्या ठिकाणी पकडण्यात आलेलं नाही आणि हे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. आत्ताच आम्ही घोडकेनगर या ठिकाणी आलो तर बारा तोळे सोनं त्या ठिकाणी गेलं आणि पंधरा हजाराची कॅश गेलेली आहे. उद्याच आम्ही एस पी साहेबांची वेळ घेऊन पिंपळगाव नागरिकांच्या वतीने याचं निवेदन या एस पी साहेबांना, विक्रम देशमाने यांना देणार आहोत आणि त्यांनी कठोर ती कठोर भूमिका घेऊन हे जे काही चोर असतील यांना पकडण्यात यावं आणि ज्यांची चोरी झाली आहे त्यांना त्यांचा ऐवज त्या ठिकाणी वापस मिळाला पाहिजे, अशा पद्धतीचं निवेदन आम्ही देणार आहोत. त्याचप्रमाणे अजून एक म्हणजे पिंपळगाव शहरामध्ये काही महिला वर्ग ज्या बाहेरच्या कुठून तरी आल्या आहेत आणि त्या रेकी करून बस स्टँड असेल, निफाडपाटा असेल किंवा विविध बँका असतील त्या ठिकाणी जाऊन सुद्धा प्रत्यक्षपणे चोरी या भागातली होत आहे. त्यामुळे मी पिंपळगावच्या नागरिकांना एक नम्र निवेदन करतो की आपण घराबाहेर जाताना शक्यतो आपला ऐवज असेल, एक तर नातेवाईकांबरोबर असेल, नातेवाईकांकडे असेल किंवा आपण सोबत न्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपण जातो, बाहेर जातो याची सूचना ही शेजारच्यांना द्यायची आहे. अशा महत्त्वाच्या काळजी जर आपण घेतल्या तर नक्कीच या चोरांपासून आपण सावध राहू शकतो, अशी विनंती सर्व नागरिकांना मी करतो.
Baswant N H three digital, Pimpalgaon.